Akashvani Mumbai केंद्र. काइझेन पद्धती या विषयासंदर्भात Medha Ambardekar यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूया.
आपलं कुठलंही काम असं नेटकं करावं की दुसऱ्या माणसाला त्यात बघायला लागता कामा नये. काम इतकं अचूक, इतकं परफेक्ट करणं अपेक्षित असतं. शिस्तबद्ध कार्यपद्धतीमुळे कामाची गुणवत्ता वाढवणं, वेळेचं व्यवस्थापन करणं शक्य होतं. बरेचदा असं असतं की आपल्याला ह्या विषयाची थिअरी माहीत असते, परंतु प्रत्यक्षात ते आणणं हे मात्र कठीण जातं. आपल्याकडे आपण सहज म्हणतो की घर सगळ्यांचं असतं, सगळे मिळून पसारा घालत असतात, एक कोणीतरी घरातला आवरणारा असतो आणि मग त्याच्यावरून वाद होत असतात की वस्तू जागच्या जागी ठेवत नाही. चांगल्या सवयीचा हा एक महत्त्वाचा भाग आहे. तर कायझेन नावाची एक अनोखी पद्धत आहे जे आपल्या कामाला शिस्त तर लावतेच, इतरही अनेक फायदे या कायझेन पद्धतीचे आहेत. त्या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत Medha Ambardekar यांच्याकडून. मेधाताई नमस्कार.
नमस्कार.
Medha Ambardekar यांनी कॉमर्स विषयामध्ये पदवी घेतल्यानंतर फायनान्शियल मॅनेजमेंट डिप्लोमा परीक्षेमध्ये त्या प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्या. एका बँकेमध्ये त्यांनी चौदा वर्ष नोकरी केली आणि त्यानंतर अनेकविध विषयांची माहिती देणारे असे अभ्यासक्रम त्यांनी स्वतःच्या स्वयंविकासासाठी शिकून घेतले. त्याच्यामध्ये योगशिक्षिकेचा अभ्यासक्रम आहे, तसंच I P एचमधून आर ई बी टी समुपदेशनाचा अभ्यासक्रमही त्यांनी पूर्ण केला. इतरही वेगवेगळ्या रांगोळी, फ्लॉवर अरेंजमेंट म्हणजे आपल्या काही छंदांनाही त्यांनी महत्त्व दिलं आणि त्या त्या विषयातलं काही शिक्षणही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी कायझेनचं सादरीकरणसुद्धा त्यांनी केलं आहे. तर ह्या कायझेन संकल्पनेविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. मेधाताई, या संकल्पनेचा उगम हा जपानमध्ये झाला, तर तिचा थोडा इतिहास आम्हाला सांगाल का?
दुसऱ्या महायुद्धानंतर जपानला खूप आव्हानांना तोंड द्यावं लागलं.
हं.
मग जपानमधल्या लोकांनी काय केलं, डब्ल्यू एडवर्ड्स डेमिंग आणि जोसेफ जुरान हे जे अमेरिकेतले राहणारे होते, जे त्यातले एक्सपर्ट होते, त्यांना क्वालिटी कंट्रोल आणि मॅनेजमेंटसाठी जपानला बोलावलं.
हां.
या दोघांनी वॉल्टर शुहार्ट यांचं पी डी सी ए म्हणजे प्लान do check act हे तंत्र तिथे विकसित केलं, तिथे पॉप्युलर केलं आणि टोयोटानी ते अंमलात आणलं आणि आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना, सगळ्या एम्प्लॉईजना सहभागी करून घेतलं त्यात.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे जगात हे प्रचलित झालं. पुढे काय झालं, मसाकी इमाई यांचं Kaizen the key to Japan's competitive success हे एकोणीसशे शहाऐंशी साली प्रसिद्ध झालं आणि त्यांनी कायझेन इन्स्टिट्यूट स्थापन केली. फक्त उत्पादन क्षेत्रातच नव्हे तर इतरही क्षेत्रामध्ये हे तंत्र, जपानी जीवनप्रणाली ही कायझेन ही ही उपयोगी पडते हेही त्यांनी दाखवून दिलं.
म्हणजे तो आपल्या जीवन पद्धतीचा एक भाग बनायला हवा.
हो, म्हणजे आपलं सामाजिक जीवन असू दे, आपलं स्वतःचं आयुष्य असू दे, शालेय विद्यार्थी असू दे, सगळीकडे हे तंत्र वापरता येतं.
म्हणजे फक्त नोकरीच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी असंच नव्हे तर आपल्या घरातही आपण ते वापरू शकतो.
फक्त ते कारखान्यामध्ये खूप वापरलं जातं आणि त्यामुळे त्याच्यात कसं होतं, मॅनेजमेंटला हा एक कुठलं तरी यातलं तंत्र, म्हणजे बरीच तंत्र आहेत, ही एक छत्री आहे, कायझेन अम्ब्रेला म्हणतात आणि त्याच्याखाली पुष्कळ तंत्र आहेत, म्हणजे फाईव्ह I, five S आणि टी पी एम म्हणा किंवा मुडा, मुरी, काकू कोका केक अशी बरीच तंत्र आहेत.
हां. बरं.
तर ती निरनिराळी तंत्र वापरली जातात आणि त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा समस्या येते त्याचं निराकरण करण्यासाठी ह्यातलं कुठलं तरी तंत्र किंवा दोन तीन तंत्रही वापरली जातात.
हां.
मुख्यतः शून्य गुंतवणूक, शून्य खर्च, शून्य मेंटेनन्स, चुका होऊ नयेत अशी पद्धत.
हं. हां.
कोणतंही काम करताना अनाठाई किंवा अनावश्यक आपला वेळ जातो, पैसा खर्च होतो, काम वाढतं किंवा आपण उगीचच काहीतरी गोष्टी करतो, श्रमही करतो उगीचच्या उगीच, ते सगळं टाळणं हे कायझेन अंमलबजावणीचं महत्त्वाचं उद्दिष्ट असतं.
अच्छा. तुम्ही या विषयाकडे कशा वळलात मुळात ते सांगा. म्हणजे नोकरी करत असतानाच का त्यानंतर?
नाही, त्यानंतर एकदा डॉक्टर दीपक देसाई म्हणून माझ्या म्हणजे पतीचे मित्र आले होते घरी आणि ते आम्ही वाट बघत होतो शेखरची, माझ्या नवऱ्याची. तर तेव्हा बोलता बोलता ते म्हणाले की असं असं झालं की मी माझ्या हॉस्पिटलमध्ये आता खूप सुधारणा केलेत, माझं शल्यकौशल्य वाढलं आहे असं म्हणू शकतो किंवा मी कायझेन वापरतो. मग मला उत्सुकता होती, मग मी विचारलं म्हणजे काय करता?
हां.
त्यांनी मला श्याम तळवडेकरांचं सूर्य दोनदा उगवला हे कायझेन एक जीवन प्रणाली हे पुस्तक सुचवलं आणि ते खरेदी केलं आणि वाचून काढलं आणि मला ते अतिशय भावलं.
सु हां. हं.
म्हटलं हे आपण खूप ठिकाणी वापरू शकतो तंत्र. तळवडेकरांना ह्यामुळे एक मसाकी इमाईंचं एक अवॉर्ड मिळालं आहे आणि त्यामुळे, आणि का मिळालं तर ह्या दोन पुस्तकं, त्यांचं दुसरं पुस्तक आहे वर्ल्ड ऑफ कायझेन, एकोणीसशे चौऱ्याण्णव साली प्रसिद्ध झालेलं आणि त्यांनी पुष्कळ लोकांना शिकवलं आहे, ट्रेन केलं आहे, त्यामुळे त्यांना भारतामध्ये हे असं काम केल्याबद्दल अवॉर्ड मिळालं.
अच्छा. हां. तुम्ही आत्ता कायझेनविषयी अगदी थोडक्यात सांगताना असं म्हटलं की त्याच्यामध्ये शून्य गुंतवणूक, शून्य खर्च अशा प्रकारे आपल्याला हे करता येऊ शकतं.
तर याचा अर्थ कुठचंही काम नीटनेटकं करायचं म्हणजे कायझेन का?
नीटनेटकं करायचं हे तर आलंच, पण आता तुम्हाला मी कायझेनचा अर्थ सांगते.
हां.
काई आणि झेन. काई म्हणजे बदल, झेन म्हणजे कंटिन्युअस किंवा कंटिन्युअल म्हणता येईल.
अच्छा.
म्हणजे गरज असेल तेव्हा तेव्हा सुधारणा करत जायचं, म्हणजे फक्त नीटनेटकं करायचं असं नाही. त्याच्यातल्या तंत्रांबद्दल मी सांगते की फाय एस म्हणजे काय, तर सेईरी हे जपानी शब्द आहेत.
हं.
सेईरी, सेईतॉन, सेईसो, सेईकेत्सू, शित्सुके.
आता हे आम्हाला जरा मराठीमध्ये उलगडून सांगा शब्द. हां.
सेईरी म्हणजे सॉर्टिंग, सुनियोजितता म्हणजे ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्याच ठेवायच्या, नको असलेल्या बाजूला काढून टाकायच्या.
हां.
सेईतॉन म्हणजे सिस्टमॅटिक अरेंजमेंट, सुव्यवस्था. याला पीप पण म्हणता येईल. जे जास्त घरांमध्ये आपण जे म्हणतो ना नीटनेटकेपणा, पीप म्हणजे काय, place for everything and everything in place, म्हणजे प्रत्येक गोष्ट वस्तू जाग्यावर ठेवायची आणि तिथून लगेच मिळते ती वापरायची, परत जाग्यावर नेऊन ठेवायची,
हं, म्हणजे प्रत हं, आणि म्हणजे प्रत्येक वस्तूसाठी जागा आहे आणि ती <chuckles> हां.
निश्चित करायची. पण हे आपण खूपदा करतो ना, लोकांना जेव्हा मी सांगते की कायझेन म्हणजे काय किंवा, तर त्या असं धरतात की गृहिणींना बऱ्याचदा मी हे सांगितलेलं आहे, तर त्या म्हणतात की हे तर आम्ही करतोच.
हं. हं.
पण त्यांना हे लक्षात यायला हवं की पीप तंत्र आपण खूप वापरतो, पण ती जागा आपल्याला योग्य आहे का ते बघणं.
हां.
म्हणजे चहा करताना जर मागच्याच बाजूला तुमची चहा साखर नाही चालत ना, तुम्हाला ती समोर पटकन घेता येईल तर चहा तुमचा पटकन होईल.
म्हणजे उजव्या डाव्या हाताशी असली पाहिजे चहा साखरेचे डबे.
हां, म्हणजे ते सुद्धा म्हणजे कायझेन.
हं.
बरं, हे झालं सेईतॉन. आता सेईसो म्हणजे स्पिक अँड स्पॅन, म्हणजे सफाई किंवा स्वच्छता आणि बारकाईने तपासणी. विशेषतः कारखान्यांमध्ये ग्रीझिंग केलं जातं किंवा तेल घातलं जातं, योग्य ऑइल म्हणजे जे वंगण असतं ते घातलं जातं, तर ते योग्य वेळी घालणं.
हां.
याच्यासाठी बऱ्याच कारखान्यांमध्ये पाच मिनटं काम सुरू करायच्या आधी भोंगा वाजतो तेव्हा ते ते सगळं हे पाच एस केले जातात, त्यातल्या बऱ्याच गोष्टी म्हणजे महत्त्वाच्या, आणि नंतर परत भोंगा वाजला की आपलं आपलं काम सुरू असं ठरलेलं असतं.
हां.
हे आपण पाहिलं तीन नंबर. आता चौथं एस कुठला, तर सेईकेत्सू म्हणजे स्टँडर्डायझिंग. म्हणजे काय, तर अनुशासन किंवा प्रमाणित काम करणं आणि अडचण आली तर कायझेन करणं.
म्हणजे आपण म्हणतो प्रत्येक गोष्टीचं एक स्टँडर्ड ठरलेलं असतं की प्रमाणपद्धती त्या प्रकारे त्या गुणवत्तेची व्हायला हवी.
हो.
हां.
नंतर शिकेत्सू म्हणजे सेल्फ डिसिप्लिन, म्हणजे आधी जे आपण चार गोष्टी चार एस करतोय ते नीट करतोय ना, किंवा त्याच्यात त्रुटी राहत आहेत का, तर त्याचं प्रशिक्षण तरी घ्यायचं किंवा ते कोणाला तरी सल्ल्याने ते नीट करायला लागायचं.
हां.
हे मी तुम्हाला एक तंत्र सांगितलं. तुम्हाला गंमत सांगते, आपले प्रधानमंत्री जे आहेत त्यांना बहुतेक हे सगळं माहिती आहे, कुठल्या तरी एका पेपरामध्ये वाचलं आहे आणि त्याच्यावरूनच आपलं स्वच्छता अभियान जे सुरू झालं ना, ते या फाईव्ह एसवरनंच झालं.
हं.
म्हणजे सॉर्टिंग करणं, पीप म्हणजे प्लास्टिक व्यवस्थित प्लास्टिकच्या इथे टाकणं, बायोडिग्रेडेबल गोष्टी तिकडे टाकणं, हा फाईव्ह एस तंत्र वापरून आपलं स्वच्छता अभियान सुरू झालेलं आहे. दुसरं एक तंत्राचं उदाहरण देते, टी पी एम. म्हणजे पाश्चिमात्य देश काय करतात की यंत्र बंद पडलं की ते दुरुस्त करून घेतात आणि किंवा ते नवीनच घेऊन टाकतात. पण जपानी लोक कशावर विश्वास ठेवतात तर प्रिव्हेंटिव्ह मेजर, म्हणजे हे नीट चालावं, मग यंत्र जे काय आपण घेतो, मशीन घेतो, ते नीट चालण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत, जी तंत्र वापरायला हवेत ती वापरायची आणि ते मशीन जास्त वर्ष नीट चालू राहील, त्याने आपलं प्रॉडक्शनही नीट होईल, हे करत राहायचं. आता मी योग शिक्षिका आहे म्हणून असेल कदाचित, पण मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की योगाभ्यास करतो आपण म्हणजेच काय, यमनियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी, हे जे आपण करतो ते आपल्या शरीरासाठी, मनासाठी असं आपण करत असतो की आपलं शरीर आणि मन नीट राहावं आणि आपण जास्त वर्ष आरोग्यदायी जगावं यासाठी.
हो.
तर हे एक प्रकारचं टी पी एमच आहे. किंवा लहान मुलांना आई आंघोळ घालते ना, त्यावेळी तपासते की त्याला काही दुखापत झाली नाही आहे ना, त्याची त्वचा आहे ती व्यवस्थित आहे ना, हे पण एक प्रकारचं टी पी एमच आहे.
हं. हं. अच्छा.
टोटल प्रॉडक्टिव्ह मेंटेनन्सला टी पी एम म्हणतात.
हं, म्हणजे देखभाल वस्तूची किंवा माणसाची सुद्धा तुम्ही आता म्हणताय तशी. आता लहान बाळाला सांभाळताना, त्याला वाढवताना वाढीचे जे टप्पे आहेत त्यानुसार बदल होत आहेत की नाही याकडे लक्ष ठेवणं, हे सुद्धा एका परीने कायझेनच झालं असं म्हणता येईल का?
बरोबर, अगदी बरोबर. हो, कायझेन झालं. पण टी पी एममध्ये विशेषतः आपल्याला मेंटेन करायची कुठली तरी गोष्ट, ते लक्षात ठेवून ती करत राहणं.
हं. हां.
किंवा आपण म्हणतो ना, मिक्सर थोडं जरी बिघडला तरी लगेच दुरुस्त करून आणायचा, तो तसाच वापरत राहिला तर तो जास्त बिघडत जातो.
बरोबर. हं.
एक असं एक गृहिणींसाठी एक उदाहरण.
हां, हां.
पाच वेळा का विचारणं हे तर इतकं म्हणजे महत्त्वाचं आहे की बऱ्याचदा काय होतं की आपण नीट विचारत नाही, मग आपल्याला पू-, मूळ समस्या काय आहे ते कळत नाही.
हां.
म्हणजे कारखान्यातलं उदाहरण देते की मशीन बंद पडलेलं आढळलं एका सहकार्याला, तर तो म्हणाला की बंद का पडलं मशीन, तर उत्तर आलं की फ्यूज गेला म्हणून.
हां. हं.
फ्यूज का गेला? मशीन ओव्हरलोड झालं म्हणून, हे उत्तर. ओव्हरलोड का झालं मशीन असा प्रश्न आल्यावर बेअरिंगला ग्रीस नाही मिळालं असं उत्तर आलं.
हं. <chuckles> हं.
आता ग्रीस का नाही मिळालं, तर आता मूळ समस्या कळते की ग्रीस गन जाग्यावर नव्हती. म्हणजे आपण फ्यूज गेला म्हणून तो फक्त दुरुस्त करणं हे फक्त तात्पुरतं झालं ना, पण ग्रीस गन जाग्यावर असणं हे महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी कायझेन महत्त्व आहे कायझेनचं असं.
अच्छा. हं, हं. याचा अर्थ एखाद्या समस्येच्या मुळाशी जाऊन तिथून आपण अ, उत्तरं शोधत जायचं, म्हणजे पुन्हा ती चूक होऊ नये या दृष्टीने सुद्धा ते उपयुक्त ठरतं.
अगदी बरोबर. हो हो. नंतर मायझर म्हणजे काय, तर मायझर म्हणजे कंजूस.
पण बुद्धिमान कंजूष व्हायचं आहे, कारण आपण काटकसरी असणं हे नेहमीच चांगलं असतं.
हां.
तर मायझरचं फुल फॉर्म म्हणजे कसं ते म्हटलंय सांगते.
<chuckles> हां.
मर्ज म्हणजे कुठल्या तरी गोष्टीचं विलिनीकरण करणं. म्हणजे आपण बाहेर जाताना बघा, आपण गृहिणी करतो की बऱ्याचदा सगळी कामं करून येतो, बँकेत पण जातो, भाजी पण आणतो, मग आपण बघतो मार्केट उघडं आहे ना वगैरे असं.
हं.
तर दुसरं म्हणजे इम्प्रोवाइज, म्हणजे कुठली सुधारणा करतो. म्हणजे भाजीसाठी मी स्वतः हे करते की भाजीसाठी जाताना फ्रीजमध्ये ज्या आपण पिशव्यांमध्ये भाजी ठेवतो त्या छोट्या छोट्या घेऊन जाते की मग त्याच्यात ती निवडायची भाजी असेल किंवा अशी घालून आणते. मग आपलं काम पण सोपं होतं, त्यांनाही बरं पडतं, प्लास्टिकच्या पिशव्या पण घरी येत नाहीत.
हं.
एलिमिनेट करणं म्हणजे टाळणं, म्हणजे नाडीच्या बुटांऐवजी साधे बूट वापरणं किंवा पुष्कळ रंगाच्या रिफिल असलेलं पेन वापरणं, की आपल्याला काळी मिळाली, लाल मिळाली, निळी मिळाली, अशा हिरवी मिळाली, अशा हवी.
म्हणजे त्या त्या रंगाची शाई असलेले आपल्याला तसा वापर करता येईल लिहिताना, त्याच्यामध्ये काही मार्किंग करताना, खुणा करताना, यासाठी ते उपयोगी.
हो, वाप असं बरोबर.
मगाशी तुम्ही मर्ज म्हणालात, त्याच्यात तुम्ही म्हणालात की मार्केट उघडं आहे की नाही आणि काय काय कामं करायची आहेत, तर याच्यात विलिनीकरण हे कसं आलं?
हां, म्हणजे कसं झालं की एकत्र करून आलो ना, कामांचं एकत्रीकरण केलं.
हां.
म्हणजे आपण काय केलं, हे पण केलं, ते पण केलं, ते पण केलं, आपला वेळ पण वाचला, परत जा, परत भाजी आणा असं नाही झालं ना.
अच्छा. हं.
सगळी कामं, काही दुरुस्तीचं काही असेल तर ते पण बरोबर घेऊन गेलो, जाताना टाकलं, येताना ते घेऊन आलो.
हां.
अशा बऱ्याच गोष्टी आपण एकत्र करू शकतो विलीन.
म्हणजे योग्य आखणी करून आपण मल्टीटास्किंग करू शकतो.
हो हो.
तर हा सुद्धा कायझेनचा भाग झाला.
नंतर रिड्यूस, रियूज आणि रिसायकल हे सगळ्यांना माहिती आहे, कारण बरेच जण प्लास्टिकचा वापर, आपण जे जागरूक ग्राहक असतो ते आपला प्लास्टिकचा वापर असाच करत असतो.
हं. हं. हो.
आणि मला आठवतं की कोविडच्या काळामध्ये काय केलं तर भांडीसुद्धा आपण पटापटा घासायला नाही टाकायचो, ही परत वापरता येतील ते वापरायचो, म्हणजे हे कोरडंच आहे, हे परत वापरूया असं.
हं. हां.
नंतर मी टी पी एमबद्दल सांगितलंच.
हे म्हणजे एखाद्या गोष्टीच्या मागे व्हाय विचारणं, का हा प्रश्न विचारणं हे आवश्यक असतं. असं त्याच्यातले तुम्ही हे भाग आम्हाला सांगितले. गृहिणी हे तंत्र चांगल्या प्रकारे वापरू शकतात अगदी आपल्या स्वयंपाकघरातही. त्याबद्दल काही टिप्स आम्हाला द्याल का?
हो, म्हणजे आता मी जे मायझर म्हणते ना त्याच्यात पण अतिशय सोपी गोष्ट जी आपण करतो, आपल्याला समजा खिचडी करायची आहे तर आपण त्याच्यातच भाज्या घालतो आणि तांदूळ डाळ घालून खिचडी करतो, हे आपण करतो.
हं.
नंतर दुसऱ्या दिवशी समजा कुठल्या तरी आपल्याला कार्यक्रमाला जायचं आहे तर आपण काय करतो, साडी, ब्लाऊज, त्याच्यावर घालायचे दागिने, परकर सगळं मी एक बॅगेमध्ये, एक म्हणजे छोटी अशी कापडी पिशवी आहे त्याच्यात घालून ठेवते. म्हणजे उठलं, अंघोळ केली की ते घातले की काम झालं, म्हणजे शोधाशोध होत नाही, इस्त्री केले की नाही बघावं लागत नाही, हे करू शकतो सहज.
हां. हं.
नंतर आपण अजूनही एक गोष्ट करू शकतो की आपण कितीतरी वस्तू विकत घेत असतो किंवा काही काही समारंभ महत्त्वाचे आपल्या आयुष्यातले असतात, ते जर आपण एखाद्या वहीमध्ये लिहून ठेवले तर आपल्याला तेही लक्षात राहतं. किंवा आपल्याला फ्रीजचं समजा वॉरंटी कार्ड असेल, मिक्सरचं असेल, ते सगळं एकत्र आपण एका फाईलमध्ये घालून ठेवलं, तेही आपल्याला पटकन वेळेवर मिळू शकतं.
हं, हं.
असे ठराविक गोष्टी असतात, त्या अशा तशा एकत्र केल्या की आपल्याला ते वेळही वाचतो आणि आपलं पटकन काम होतं. आजकाल आपल्या स्वयंपाकघरात आपण ड्रॉवर वापरतो आणि ड्रॉवरमध्ये बरणीमध्ये काय ठेवलं हे जर झाकणावर लिहून ठेवलं तर आपल्याला पटकन ते काढता येतं की हे चला म्हणजे साखर याच्यात आहे, असं शोधावं लागत नाही, वेळ वाचतो.
हं. म्हणजे त्याच्यावर स्टिकर लावायचा तो नावाचा.
स्टिकर लावायचा किंवा आजकाल खूप काय काय मिळतं पण बाजारात, ते लावलं तरी काम भागतं, तयारही मिळतो, आपणही करू शकतो.
हो. तयारही मिळतात. हां. तर हा सुद्धा कायझेनचा भाग होऊ शकतो. म्हणजे मग अ, अगदी अ, उदाहरणच जर द्यायचं झालं तर आपल्या ड्रॉवरमध्ये मसाले अनेक प्रकारचे असतात. छोट्या-छोट्या बाटल्या असतात आणि त्या बरेचदा रंगसुद्धा त्या मसाल्यांचे सारखे वाटू शकतात.
सारखे. हो.
तर हा गोंधळ टाळण्यासाठी सुद्धा तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जर का वरती लेबल लावलं त्या त्या अ,
किंवा आपण जेव्हा येतात ना मसाले तेव्हा त्याची एक्सपायरी डेट पण असते. त्या डेटसकट मी कापते आणि त्या बरणीत घालून ठेवते, म्हणजे मग लक्षात येतं अरे ही एक्सपायरी डेट आहे आणि या मसाला हा असला आहे, त्यामुळे आत पण घालू शकतो, वर पण लावू शकतो.
हं. कायझेनची बरीच तंत्र आहेत असं तुम्ही म्हणालात, तर आणखी काही उदाहरणं आम्हाला सांगाल का त्याची?
हो. कायझेनची तंत्र म्हणजे महासागर आहे अक्षरशः, आणि तो महासागर आहे त्यातलं थोडं थोडंच आपण आत्ता सांगणार आहोत. किंवा कारखान्यांमध्ये पुष्कळ गोष्टी वापरल्या जातात, प्रत्येक वेगळ्या वेगळ्या कंपन्यांमध्ये किंवा वेगळ्या कारखान्यात वेगळी वेगळी तंत्र वापरली जातात आणि तेवढीच वापरली जातात. पण मी एक साधं उदाहरण देते आपलं जस्ट इन टाईमचं.
हं.
खरं म्हणजे कसं की समजा एका दुकानात गेलात, विशिष्ट ब्रँडची टूथपेस्ट दे, समजा त्याच्याकडे ते नसेल किंवा मला छोटं हवं आहे आणि त्याच्याकडे मोठं असेल तर जस्ट इन टाईममध्ये तो दुकानदार कमी पडला आहे किंवा ते दुकान कमी पडलं आहे. आता छोटं उदाहरण देते म्हणजे माझ्या सासूबाई मला म्हणायच्या मला थोडं पाणी दे, तर मी आधी वाटायचं भांडं भरून द्यावं म्हणून भांडं भरून दिलं तर म्हणायच्या अगं मी तुला थोडं पाणी मागितलं आहे, एवढं नको देऊस, थोडंच दे.
हां. हं. हां.
मग ते फेकायचं नाही. मग त्यांना असं खूप होतं की पाणी उगीच वाया नाही घालवायचं, त्यामुळे जेवढी पाहिजे तेवढीच गोष्ट पाहिजे तेव्हा मिळणं म्हणजे जस्ट इन टाईम असे.
हं. वाया नाही दवडायचं. हं. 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 म्हणजे जस्ट इन टाईम म्हणजे त्या वेळेला उपलब्ध असणं हा तर भाग आहेच, पण ते हवं तेवढं त्या प्रमाणात मिळणं हेही अपेक्षित आहे.
अगदी आलाच. हो, तरच पाहिजे. हो, बरोबर.
बरं.
अजून एक उदाहरण आपण सुरुवातीला म्हटलं ना, पी डी सी ए म्हणजे काय तर plan, do, check or study आणि ॲक्ट.
हां. बरं.
आता आपलं घरगुती उदाहरण हे सगळं तंत्र कारखान्यात वापरतात, पण मी आपल्याला सोपं उदाहरण देते की वर्षाच्या सुरुवातीला आपण ठरवून टाकतो किंवा रिझोल्युशन करतो की मला व्यायाम करायचा आहे आणि मग आपण करतो का व्यायाम, तर प्लॅन, we plan वेल, म्हणजे आपण सुरुवात एकदा आरंभशूर असतो, मग डूमध्ये कमी पडतो किंवा कधीकधी असं असतं की आपण व्यायाम करत असतो पण ठराविक परिणाम आपल्याला जे पाहिजेत ते होत नाहीत.
हं. हां. हां.
मग ते चेक करायचे आणि मग त्याच्यात काही करेक्शन असेल तर ते करून परत ॲक्शन घ्यायची, म्हणजे पी डी सी ए झालं.
हं. हां. म्हणून तुम्ही सुरुवातीला म्हणालात तसं कंटिन्युअल चेंज त्याच्यामध्ये अपेक्षित आहे, की एकदा एक ठरलं म्हणजे त्याच साचेबद्ध पद्धतीने नाही, तर पुन्हा त्याचा रिव्ह्यू घेणं, आढावा घेऊन बदल करणं.
हो. हां, म्हणजे उदाहरण असं बरोबर. म्हणजे समजा व्यायाम मी काहीतरी करते पण त्या व्यायामाने माझं वजन नाही कमी होते, मग मी काय करायला पाहिजे?
हं.
मग तिथे आपण विचार करायचा, हां ठीक आहे, मग मी हे नाही करू शकत आहे तर मी सायकलिंग करू शकते किंवा मी व्यायाम बदलू शकते, वेळ बदलू शकते, हे आपण ठरवायचं आणि ती ॲक्शन घ्यायची.
हां. हं. मगाशी तुम्ही अ, मुडामुरी असा काहीतरी उल्लेख केला होता, म्हणजे काय?
ते पण एक तंत्र आहे जे जास्त करून कारखान्यांमध्ये वापरलं जातं. पण पाण्यासाठी मला नेहमी असं वाटतं की आपण त्याचा अपव्यय टाळावा. मुडा म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अपव्यय टाळणं आणि मुरी म्हणजे कुठल्याही गोष्टीचं ओव्हरबर्डन किंवा ताण टाळायचा असं आहे.
बरं. हां. अति डोक्यावरती आपल्या त्याचं ओझं घेऊन काम नाही करायचं, असं म्हणता येईल आपल्याला. याचे फायदे काय काय आहेत?
फायदे सगळ्यांनाच आहेत. म्हणजे तुम्ही विद्यार्थी असलात तरी त्याचे खूप फायदे आहेत. जसं डॉक्टर दीपक देसाईंचं नाव मी मगाशी सांगितलं की जे स्त्रीरोगतज्ञ आहेत आणि त्यांनी मला कायझनबद्दल सांगितलं, तर त्यांनी त्यांच्या मुलींसाठी ना जिल्ह्यांची नावं, म्हणजे आता छत्तीस जिल्ह्यांची नावं ही गाण्याच्या स्वरूपात केली, त्यामुळे पाठ झालं.
हं. हां. <chuckles>
किंवा तक्ते समोरच लावून ठेवणं, कुठल्या कुठल्या आपले वेगळ्या वेगळ्या व्याख्या असतात किंवा कुठले कुठली सूत्र असतात त्याची, आणि ती रोज थोडी बघणं, हे सुद्धा मुलं करू शकतात.
हं.
किंवा पाच वेळा का विचारणं हे सुद्धा खूप चांगलं असतं त्यांच्यासाठी.
हो.
पीप तर सगळ्यात अतिशय उत्तम असतं, कारण पीप म्हणजे place for everything, everything in everything in its place.
हं.
त्यामुळे मग मुलांनीच स्वतःच्या गोष्टी नीट जाग्यावर ठेवल्या तर शोधाशोध पण होणार नाही, लगेच मिळू शकेल, वेळच्या वेळी अभ्यास केला.
बरोबर.
किंवा डिसिप्लिन आलंच, कायझेनमध्ये डिसिप्लिन तर आलंच प्रत्येक गोष्टीचं.
हां. बरोबर.
आणि रोजचं आपलं जगणं पण खूप सोपं छान होतं. पैसा, कष्ट, वेळ वाचतो, प्रगती होते.
हं.
आपल्याला स्ट्रेस जो येतो तो कमी व्हायला मदत होते, कारण आपलं सगळं नीटनेटकं व्यवस्थित असतं म्हणून.
बरोबर.
नंतर डॉक्टर म्हणजे जे सर्जन असतात किंवा इतर पण कोणीही, त्यांना त्यांच्या शस्त्रक्रिया लवकर करता येतात किंवा त्यांचं काम चांगल्या प्रकारे करता येतं.
हं.
हॉस्पिटलमध्ये जर का कायझेन वापरलं तरी पण ते सगळ्यांच्याच फायद्याचं ठरतं.
हां.
चिडचिड होत नाही, एकमेकांवर रागावणं वगैरे हे होत नाही.
हं.
नंतर औषधं इवन घेणं, आपण जी रोजच्या आयुष्यात किंवा रोजच्या जगण्यामध्ये जे काय आपल्याला लागतं ते जर आपण नीट कायझेन वापरून केलं तर तेही व्यवस्थित होतं. आणि आपल्याबरोबर परिसराची सुद्धा सुधारणा होते, आपल्यामध्ये पण खूप बदल होतो, प्रगती होते. आणि दुसरं म्हणजे सार्वजनिक स्थळांमध्ये सुद्धा जर सगळ्यांनी कायझेन वापरलं तर सगळं स्वच्छ राहील, छान राहील आणि आपलं शहर, राज्य, देश सुधारायला खूप मदत होईल.
हं.
आणि कायझेनमुळे ना सामान्य माणसं असामान्य काम करू शकतात, हे खूप महत्त्वाचं आहे.
अच्छा. हं, हं, हं.
आणि तुम्हाला यश येतं बऱ्याच गोष्टींमध्ये तुम्ही हे करत, कारण सुधारणा करत जायचं आहे आपल्याला सारखं. आणि आयुष्य पण तुमचं खूप रसपूर्ण होतं, कारण दरवेळी काहीतरी वेगळं. फिरायला जाताना सुद्धा एकाच ठिकाणी न जाता आपण निरनिराळ्या ठिकाणी जाऊ शकतो, नाहीतर ते कसं मोनोटोनस आपण म्हणतो ना, तसं ते कंटाळवाणं होऊ शकतं.
तुम्ही आत्ता म्हणालात त्याप्रमाणे गुणवत्तापूर्ण काम होणं हे शक्य होतं आणि यातूनच प्रगतीसुद्धा होऊ शकते. याचं एक मोठं उदाहरण जपान हा देश म्हणावं लागेल. कारण अणुबॉम्ब पडल्यानंतर सगळं उद्ध्वस्त झालेलं असताना पुन्हा एकदा त्यांनी जी भरारी घेतली ती थक्क करणारी आहे.
झालं होतं. हो.
तर या जपानी आणि भारतीय माणसाच्या मानसिकतेमध्ये सुद्धा फरक आहे, नाही का?
श्याम तळवडेकरांच्या पुस्तकातच पहिल्यांदाच म्हणजे ते आपल्याला थोडंसं जागच करतात.
हां, हां.
ते म्हणतात की तुम्ही कोण आहात असा प्रश्न विचारल्यावर तुम्ही काय म्हणता? जपानी काय म्हणतो? मी जपानी आहे आणि मी अमुक एका कंपनीसाठी काम करतो, सर्वोत्कृष्ट काम करणं हे माझं ध्येय आहे. आणि शेवटी सांगतो की माझं नाव मिची आहे.
अच्छा.
भारतीय माणसाचं उदाहरण घेऊया.
हं. <chuckles>
भारतीय काय म्हणतो? माझं नाव रमेश आहे, मी अमुक अमुक कंपनीत सुपरवायझर आहे आणि मी भारतीय आहे. म्हणजे भारतीय आहे हे शेवटी आपण म्हणतो, आणि जपानी लोक मी जपानी आहे हे पहिल्यांदा अभिमानाने सांगतात.
हं.
तसं जर सगळेजण करायला लागले की मी भारतीय आहे म्हणायला लागले तर आपला भारत देश किती प्रगती करेल आणि किती आपण सगळ्या जगातच प्रसिद्ध होऊ.
हं, हं. म्हणजे मुळात आपण कुठचंही काम करत असताना देशभावना स्वतःमध्ये रुजवणं, जागवणं, सातत्याने ती जागृत असणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि तर आपल्या देशाची प्रगती आहे त्यामध्ये खऱ्या अर्थाने हातभार लावू शकू. आपल्याकडे या तंत्राचा कितपत प्रसार झालेला आहे?
Q C F I, Quality Circle Forum of India, आणि त्याच्यातर्फे कायझेन या विषयावर अनेक प्रोजेक्ट त्यांच्याकडे येतात, म्हणजे कॉन्फरन्स किंवा कन्व्हेन्शनमध्ये येत असतात.
हं.
आणि आपल्याकडे इन्स्टिट्यूटसुद्धा आहे बरं का, फक्त खूप जणांना ही गोष्ट नाही माहिती, त्याचा प्रसार प्रचार होणं खूप गरजेचं आहे.
अच्छा. हं.
आणि कसं झालं आहे की कायझेन या नावाने नाही, पण आपण कंटिन्युअस चेंज बरेच जण किंवा सुधारणा करत असतात.
हां.
त्यांनी नावं पण हल्ली वेगळी वेगळी दिली आहेत. किंवा आता इंजिनिअरिंगची मुलं आहेत ना, ती लर्निंग डेटा सायन्स किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये खूप इम्प्रूव्हमेंट करत असतात.
हां.
फक्त त्यांना ते कदाचित माहीत नसेल की हे कायझेनच आहे, पण हे मला म्हणजे व्यवस्थित माहिती आहे की त्यांच्यात तो बदल ते करत असतात त्यांच्या कामामध्ये.
हं. कायझेन या विषयाचा प्रसार आपल्याकडे कितपत झाला आहे? कितपत जाणीव जागृती आहे?
जागृती अगदीच नाही आहे असं नाही म्हणता येणार, आहे, पण ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात नाही आहे. आणि नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन एक आहे, Quality Circle Forum of India, त्याच्यातर्फे कायझेन या विषयावर अनेक प्रोजेक्ट्स येतात, ते त्यांचं काम करत असतात. आणि असंही आहे की इंजिनिअरिंगची मुलं जी आहेत, जी शिकतायत, ती पण कायझेन खूप वापरतात. फक्त त्याला कायझेन म्हणतात असं नाही, प्रत्येकाचं म्हणजे नाव वेगळं असतं.
हं.
आणि आपल्याकडे कायझेन इन्स्टिट्यूट पण आहे आणि वार्षिक इव्हेंट पण करतात ते, the annual Kaizen Congress India या नावाने.
अच्छा, बरं.
त्यामुळे आणि ते कायझेनची तंत्र शिकवतात किंवा आपल्याकडे प्रत्येक ट्रेनिंग असतं ना, जे विद्यार्थ्यांना किंवा एम्प्लॉईजना दिलं जातं, त्याच्यात दोन तीन तंत्र किंवा एक तंत्र तर शिकवलं जातंच आहे वर्षानुवर्ष कुठलंही.
हं.
म्हणजे त्याच्यात पी डी सी ए असेल किंवा फाय एस, फाय एस खूप कॉमन आहे, ते तर खूप जणांना शिकवलं जातं, किंवा टी पी एम असेल, टोटल प्रॉडक्टिव्ह मेंटेनन्स.
हं. म्हणजे प्रशिक्षणाच्या कार्यक्रमांमध्ये याचा विचार हा निश्चितच होताना दिसतो.
हो, आणि मग ते वापरलंही जातं.
तुम्ही म्हणालात तसं विद्यार्थी, गृहिणी, कारखान्यात काम करणारा कर्मचारी किंवा कुठच्याही प्रकारचं व्यवस्थापनाचं काम करणारा कुणालाही कायझेनचा उपयोग होऊ शकतो. पण त्याच्यासाठी कोणत्या गोष्टी किंवा कोणते गुण आत्मसात करायला हवेत?
खरं सांगू का, कायझेनची सुरुवात ही गोझोनपासून व्हायला पाहिजे, म्हणजे स्वतःपासून व्हायला पाहिजे. म्हणजे स्वतःला सामना करावा लागतो समस्यांचा, तिथपासून सुरुवात करायला हवी. मग त्याच्यासाठी काय हवं तर जिज्ञासा हवी, जागरूकता हवी आणि स्वतःमध्ये किंवा परिस्थितीमध्ये बदल करायची इच्छा हवी, तरच ते शक्य आहे.
हं.
आणि इतरांना विचारायला सुद्धा आपल्याला कमीपणा नाही वाटायला पाहिजे ती समस्या दूर करण्यासाठी. आता खाली पडणारं फळ खालीच का पडलं, हा न्यूटनला प्रश्न पडला म्हणून त्याला उत्तर सापडलं की गुरुत्वाकर्षणामुळे ते झालं. आता एक माझ्या वाचनात आलेली गोष्ट सांगते. डॉक्टर जयंत नारळीकरांचं एक उदाहरण सांगता येईल. ते इंग्लंडला गेले होते स्वतःच्या मुलीला एक वर्ष शिकता येईल म्हणून, आणि ती चौथीत होती त्यावेळी. तर एके दिवशी काय झालं, तिच्या वर्गशिक्षकांचा त्यांना फोन आला की तुमची मुलगी खूप हुशार आहे, यात शंकाच नाही, पण आमच्या वर्गातील मुलांच्यापेक्षा तिची बुद्धिमत्ता जरी जास्त असली तरी तिच्यात एक उणीव आहे. तर त्यांना कळेना कुठली उणीव. तर उत्तर त्यांनी शिक्षिकेने दिलं की तुमची मुलगी ही अजिबात प्रश्नच विचारत नाही.
अच्छा. हं, हं.
तर म्हणजे शिक्षण पद्धतीत आपण मुलांना प्रश्न विचारण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे मुख्य.
हं. कायझेन या विषयावरच्या आपल्या संवादाचा समारोप करताना तुमच्याकडे एक कविता आहे मला वाटतं याच विषयावरची.
हो, दीपक देसाईंनी लिहिलेलीच कविता आहे ती, आणि ती कविता म्हणजे प्रार्थना आहे आणि हॉस्पिटलमध्ये त्यांच्या ही म्हटली जाते.
बरं.
काय करावे, कुठे करावे, कधी करावे, कुणी करावे, का करावे, कसे करावे, अभ्यासुनी हे कार्य करावे, थोडे थोडे सतत चांगले, बदल करुनी कार्यामध्ये, सुंदर सुंदर सुबक चांगले, कार्य साधावे आपुले.
काम चांगले, सहज सोपे, कमी खर्चाचे, कमी त्रासाचे, कमी वेळेचे, कमी श्रमाचे करणे म्हणजे कायझेन करणे. जपानी या प्रणालीला म्हणती काइझेन तत्त्वज्ञान, वाव असतो सुधारण्याला म्हणती कायझेन जाणणारे. चालवावी अशा रीतीने घरे, इस्पितळे, कारखाने, कार्य करता अशा रीतीने वेळ जाईल आनंदाने. अशा रीतीने कार्य करणे म्हणजे जीवन गाणे जगणे, आनंदाने जीवन जगणे म्हणजे जीवन गाणे जगणे.
मेधाताई आंबर्डेकर, आपण इथे आलात आणि कायझन या प्रणालीविषयी आम्हाला माहिती दिलीत. मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, आत्ताच आपण ऐकत होतात काइझेन पद्धती या विषयासंदर्भात Medha Ambardekar यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.